परिसरअभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, संपूर्ण स्वाध्याय, पाठ चोवीस, पदार्थ वस्तू आणि ऊर्जा. चला या पाठाचा स्वाध्याय आपण सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? अ पाहुण्यासाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडीसाखर आहे. उत्तर, खडीसाखर कुटून त्याची बारीक पूड करावी. ही पावडर चटकन पाण्यात विरघळू शकते, त्याचे सरबत बनवता येईल. आ मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, खडे मिठाची पूड किंवा चूर्ण करता येईल. असे बारीक केलेले मीठ मक्याच्या कणसावर लावता येईल. दोन. जरा डोके चालवा. अ कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर, कापराची वडी स्थायू स्वरूपात असते. कापराच्या वड्याचे सतत वायुरूपातील लहान कणात रूपांतर होत असते, म्हणून कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो. आ सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर, प्रत्येक मोटारगाडीसाठी इंधनाची गरज असते. अशा अनेक गाड्या वापरल्या की तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. या सर्व गाड्यातील प्रवासी एकाच मोठ्या सार्वजनिक वाहनात बसले तर केवळ त्याच एका बससाठी इंधन खर्च होईल, इंधनाची बचत होईल. प्रश्न तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ डांबर गोळ्या ठेवलेल्या कापड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर, डांबर गोळ्यांचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. हे लहान कण कपड्याला चिकटतात, त्यामुळे कपड्याला डांबर गोळ्यांचा वास येतो. आ निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये आढळते. ई पदार्थांची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर, पदार्थात असणाऱ्या कणांच्या मांडणीवरून त्यांच्या अवस्था ठरतात.
ई. ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, कार्य करण्याच्या पदार्थाच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात.